बाबासाहेब आंबेडकर हे एकोणीसशे बावन्नमध्ये या पुणे डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या लायब्ररीमध्ये आले होते. त्यांनी आणि त्यांनी लोकशाहीच्यावर एक व्याख्यान दिलेलं होतं. ते व्याख्यान खूप गाजलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या जिल्हा न्यायालयाला एक भेट दिली होती. तो एक प्रसंग आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटनातज्ञ तर आहेतच आणि शिवाय ते वकील होते आणि म्हणून या पुणे जिल्हा न्यायालयामध्ये हा जो अशोका हॉल आहे, हा ऐतिहासिक असा अशोका हॉल आहे, त्या अशोका हॉलमध्ये बाबासाहेबांचं तैलचित्र नाही आहे आणि म्हणून ते तैलचित्र त्या ठिकाणी लावावं अशी मी मागणी केली. आणि ते तैलचित्राचं उद्घाटन जे आहे ते उद्घाटन भारताचे जे सरन्यायाधीश आहेत धनंजय जे चंद्रचूड साहेब त्यांच्या हस्ते करावं, कारण त्यांच्याच प्रयत्नातून सुप्रीम कोर्टाच्या प्रांगणामध्ये बाबासाहेबांचा पुतळा बसला आणि म्हणून त्यांच्या हस्ते ह्या तैलचित्राचं उद्घाटन व्हावं अशी मी मागणी केली. दुसरी एक
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
U P S C भोगलेली तुला लक्षात ठेव.
मी हा उल्लेख केला, धर्माच्या पायावर देश उभा राहिला तर त्याचा पाकिस्तान होतो. आपल्याला भारताचा हिंदू पाकिस्तान करायचा आहे का? आणि तो करायचा नसेल तर धर्माच्या पायावर कुठलाही देश उभा राहता कामा नये. क्रमांक एक. क्रमांक दोन, हे खरं आहे की अगोदरच्या सरकारने काय केलं वगैरे याबद्दल मी तपशिलात जात नाही. माझा मुद्दा एवढाच आहे, सत्ता कोणाची का असेल ना, पण अंतिम सत्ता ही तुमची आणि माझी असली पाहिजे. तुला गाडी घोडी मिळाली, मला काय मिळालं? नेहरू म्हटले तुला हे मिळालं की तू देशाच्या पंतप्रधानाचं बकोट पकडू शकतेस. हा अधिकार आपला कायम राहिला पाहिजे, हा दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की संविधान.
आजच्या जे माझं भाषण झालं त्याच्यामध्ये मी दोन मागण्या केल्या. ती मागणी एक अशी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकोणीसशे बावन्नमध्ये या पुणे डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या लायब्ररीमध्ये आले होते. त्यांनी आणि त्यांनी लोकशाहीच्यावर एक व्याख्यान दिलेलं होतं. ते व्याख्यान खूप गाजलं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या जिल्हा न्यायालयाला एक भेट दिली होती. तो एक प्रसंग आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटनातज्ञ तर आहेतच आणि शिवाय ते वकील होते आणि म्हणून या पुणे जिल्हा न्यायालयामध्ये हा जो अशोका हॉल आहे, हा ऐतिहासिक असा अशोका हॉल आहे, त्या अशोका हॉलमध्ये बाबासाहेबांचं तैलचित्र नाही आहे आणि म्हणून ते तैलचित्र त्या ठिकाणी लावावं अशी मी मागणी केली. आणि ते तैलचित्राचं उद्घाटन जे आहे ते उद्घाटन भारताचे जे सरन्यायाधीश आहेत धनंजय जे चंद्रचूड साहेब त्यांच्या हस्ते करावं, कारण त्यांच्याच प्रयत्नातून सुप्रीम कोर्टाच्या प्रांगणामध्ये बाबासाहेबांचा पुतळा बसला आणि म्हणून त्यांच्या हस्ते ह्या तैलचित्राचं उद्घाटन व्हावं अशी मी मागणी केली. दुसरी एक मागणी मी अशी केली की या ठिकाणी या पुणे जिल्हा न्यायालयामध्ये भारताच्या संविधानाची जी प्रस्ताविका आहे ती प्रस्ताविका बसवण्यात यावी, कारण त्या प्रस्ताविकेमध्ये आपल्याला असं कळतं की भारताची भविष्याची दिशा कशी असेल, भारताने कशा प्रकारे वाटचाल करावी हे त्या प्रस्ताविकेमध्ये आहे आणि म्हणून कोर्टामध्ये दर्शनी ठिकाणी ती प्रस्ताविका बसवावी अशी मी मागणी केली आणि या दोन मागण्यांचा विचार इथलं जिल्हा प्रशासन आणि पुणे बार असोसिएशन करेल अशी मला आशा आहे.
अ, ज्याप्रमाणे अ, जे चंद्रचूड सरन्यायाधीश आहे त्यांनी अ, उच्च सर्वोच्च न्यायालयामध्ये जी बाबासाहेबांची प्रतिमा लावली, पुतळा लावला, तर बाबासाहेबांचं जे कार्य महाराष्ट्रामध्ये आहे आणि पुण्यामध्ये आहे, तर या न्यायालयात तसं काय होऊ शकतं?
हां, न्यायालयामध्ये पुतळा हा ब आहे, सुप्रीम कोर्टातच बसवलेला आहे, त्याच्यामुळे ह्या जिल्हा न्यायालयात देखील बसवला तरी काय हरकत नाही. तो जर बसवला गेला तर तो खूपच आमच्यासाठी आनंदाचा क्षण असेल आणि त्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
आणि आज इथं संयुक्त जयंती संपन्न झाली. आता ही जयंती सगळ्यात मोठी असल्यामुळे इथं बाबासाहेबांच्या पुतळ्याचं आम्ही अनावरण केलेलं आहे तात्पुरत्या कारणासाठी. सगळ्यांच्या मनामध्ये असं आलं की जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तर जिल्हा न्यायालय प्रशासनामध्ये पण फक्त पुण्यातल्या नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये जिल्हा न्यायालय प्रशासनाने बाबासाहेबांचा पुतळा तिथं प्रतिष्ठापना करावी. वेगळ्या प्रकारची प्रतिकृती नाही, जो सुप्रीम कोर्टातला जो पुतळा आहे त्याचीच प्रतिकृती करावी. कारण संविधानामध्ये असं सांगितलेलं आहे की जे सुप्रीम कोर्टामध्ये घडतं त्याच्या अंमलबजावणी खालच्या सर्व अधिकाऱ्यांनी, न्यायिक, प्रशासकीय, रेव्हेन्यू सगळ्या लोकांनी त्याची अंमलबजावणी केली पाहिजे असा सुप्रीम कोर्टचा कायदा आहे. आणि आज जी आम्ही सर्वांनी जी ज्योत निर्माण केली पुतळा उभारणीच्या कार्यक्रमाची, ती अशीच वाढत वाढत जाईल आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुका लेवल असेल किंवा डिस्ट्रिक्ट लेवल असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये जेव्हा पुतळे बसवले जाईल बाबासाहेबांचे तेव्हाच कदाचित हे आंदोलन आमचं शांत शांतपणे थांबवलं जाईल आणि त्याची मोठी एक मोठी संगती म्हणू आपण त्या पद्धतीने केली जाईल. आणि बाबासाहेबांचा पुतळा पुढच्या वर्षी चौदा एप्रिल हे सोमवारी येते, कदाचित चौदा एप्रिलच्या आधी, तेरा एप्रिल एकोणीसशे पंचवीसच्या आधी याच ठिकाणी बाबासाहेबांचा परमनंट पुतळा बसवला जाईल याची मात्र आम्ही सगळ्यांनी एकमेकासाठी प्रयत्न करून एकमेकाला अभिवचन दिलेलं आहे. हेच बाबासाहेबांना खरे अभिवादन आहे.
सुरू झालेली आहे आणि ती वकिलांनी ती पुढे नेण्याचा प्रयत्न करत आणि अस्तित्वात आणत आहे. आज जो पुतळा उभा राहिला आहे, पुण्यात जे घडतं ते सगळीकडे उमटतं अशी म्हण आहे आणि त्यानुसार आज जो काही न्यायालयाच्या आवारामध्ये पुतळा उभा केला आहे तो निश्चितपणे कायमस्वरूपी होईल या दृष्टिकोनातून आपल्या संघटने देखील पाऊल टाकावं हीच या ठिकाणी खऱ्या अर्थाने काम केल्याचं सिद्ध होईल.
ऐतिहासिक अशा ह्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या आनंदात आणि उत्साहात या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि या जयंतीच्या निमित्तानं आज ह्या भूमीमध्ये, जी भूमी बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे, बावीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न रोजी बाबासाहेबांचे पाय या भूमीला लागलेले आहेत आणि अशा ह्या भूमीमध्ये आज ही जयंती साजरी करत असताना या न्यायालयामध्ये बाबासाहेबांची भव्य प्रतिमा या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं पूजन करण्यासाठी आणली होती आणि ह्या प्रतिमेला या कोर्टामधील हजारो वकील बांधवांनी या ठिकाणी वंदन केलेलं आहे. पक्षकारांनी देखील बाबासाहेबांच्या पुढे नतमस्तक झालेले आहेत आणि निश्चितच सर्व वकील बांधव आणि पक्षकार जे आहेत त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. निश्चितच आजच्या ह्या जयंतीच्या निमित्तानं आपणा सर्वांचा आनंद द्विगुणित झालेला आहे. पुन्हा एकदा या जयंतीच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये ही जयंती आम्ही निश्चितच अजूनच भव्य स्वरूपात या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.